Yes news मराठीच्या दुपारच्या top twenty five बातमीपत्रात पहा या महत्त्वाच्या बातम्या. दिल्लीत गोंधळ, मुंबईत गोंधळ, विकासाचं काय?
या बातमीपत्राचे प्रायोजक जयेश डर्बी कलेक्शन. कॉटन, लिनन यासह अनेक ब्रँडेड कंपन्यांच्या सुटिंग शर्टिंगसाठी जयेश डर्बी कलेक्शन, सात रस्ता, मोदी पंकाविहिरीजवळ, Solapur.
दिल्लीत संसदेच्या हिवाळी अधिवेशनात दररोज गोंधळ आणि आरोप प्रत्यारोप देशाला पाहायला मिळत आहेत.
और लोकतंत्र के माननीय माननीय प्रतिपक्ष के नेता, माननीय प्रतिपक्ष के नेता, ये शोभा नहीं देता आपको.
Maharashtra शासनाच्या विधिमंडळ अधिवेशनात देखील तोच कित्ता गिरवला जातोय.
ऐका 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 ये- ऐका, याच्यामध्ये ऐका बाबा, ऐका बाबा, ऐका. तेव्हा ऐका ऐका, बसा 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 बसा, पुढचं सांगतो पुढचं.
असंसदीय शब्द वापरणं, नको त्या फालतू विषयावर बडबड करणं, त्यामुळे संसद असेल किंवा विधिमंडळ असेल या ठिकाणी विकासाचे प्रश्न सोडवले जावेत.
आपण वापरलेला आणि आपण वापरलेला लाच हा शब्द रेकॉर्डमधनं काढला जाईल.
सर्वसामान्यांना न्याय मिळावा, लोकहिताचे कायदे निर्माण व्हावेत हे अपेक्षित असताना दररोज दिल्ली आणि मुंबईत जागरण गोंधळ पाहायला आणि ऐकायला मिळतोय. विकासाचं कोणालाच देणं घेणं नाही, फक्त राजकारण आणि राजकारण हेच दिसतंय. वास्तविक पाहता राज्या राज्यात विविध प्रश्न निर्माण होत आहेत. काल उत्तर प्रदेशातील हाथरसमध्ये तब्बल एकशे सोळा जणांचा चेंगराचेंगरीमध्ये मृत्यू झालाय. नागपुरात देखील कायदा सुव्यवस्थेचा प्रश्न निर्माण झालाय. राज्यातील जिल्हा परिषद, महानगरपालिका आणि नगरपालिकांमध्ये गेल्या तीन वर्षांपासून प्रशासकीय कारभार सुरू आहे. त्यामुळे सर्वसामान्यांची कामं करण्याऐवजी जिथे तिथे गोंधळाची परिस्थिती आहे. निवडणुका झाल्या, आता विकासाचं बोला असं म्हणण्याची वेळ सत्ताधाऱ्यांवर आली आहे. दाखले काढण्यासाठी राज्यभर प्रचंड रांगा लागल्यामुळे मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेला देण्यात आली एकतीस ऑगस्टपर्यंत मुदतवाढ. Solapur ते धाराशिव या नवीन रेल्वे मार्गासाठी जिल्ह्यात एकशे सत्त्याऐंशी हेक्टरचं होणार भूसंपादन. यापैकी बावन्न हेक्टरचं भूसंपादन झालं. दोनशे सेहेचाळीस कोटी रुपयांचं वाटप. सोलापुरात काल सायंकाळी एका तासाभरात पंचवीस मिलीमीटर पाऊस पडल्याची हवामान खात्याकडे झाली नोंद. Solapur जिल्ह्यात पाच ते वीस जुलै दरम्यान शाळा बाह्य मुलांचे करण्यात येणार सर्वेक्षण. युनियन बँकेच्या पंढरपूर तालुक्यातील भाळवणी येथील शाखेत एक कोटी अठ्ठावीस लाखांच्या अपहारास जबाबदार प्रकरणी शाखाधिकारी सचिन बनसोडे यांच्यासह चार कर्मचाऱ्यांना करण्यात आलं निलंबित.
Swaraj constructions and developers, ready possession two B H K flat उपलब्ध. उपलब्ध सुविधा: दर्जेदार बांधकाम, प्रशस्त पार्किंग, बॅकअपसह दोन लिफ्ट्स, उत्तम कनेक्टिव्हिटी, नामवंत बँकेकडून गृहकर्ज उपलब्ध. स्पर्श हॉस्पिटल समोर, वसंत विहार, Solapur. संपर्क अठ्ठ्याण्णव पन्नास एकोणसाठ अठ्याहत्तर चौऱ्याहत्तर.
Solapur जिल्ह्यात दहा मानाच्या पालख्या आल्यानंतर त्यांच्या मार्गांवर झेडपी राबवणार स्वच्छता मोहीम आणि करणार पाणी पुरवठा, सीईओ मनीषा आव्हाळे यांची माहिती. विधान परिषदेच्या अकरा रिक्त जागांसाठी आले चौदा अर्ज. चौदा जुलै रोजी उमेदवारी अर्ज माघार घेण्याची शेवटची तारीख. टी ट्वेंटी विश्वविजेत्या भारतीय क्रिकेट संघाचे आज सायंकाळी पावणे सात वाजता नवी दिल्ली एअरपोर्टवर होणार आगमन. सतरा जुलै रोजी होणाऱ्या आषाढी महापूजेच्या पाहणी दौऱ्यासाठी तेरा किंवा चौदा जुलै रोजी मुख्यमंत्री अचानक पंढरीचा दौरा करणार. विधानसभेत मुख्यमंत्र्यांनी दिली ग्वाही, म्हणाले महानगरपालिका, नगरपालिका आणि झेडपी शाळातील विद्यार्थ्यांना ऑगस्टपर्यंत गणवेश दिले जाणार. पेपर विक्रेत्यांसाठी आता स्वतंत्र महामंडळ स्थापन करण्याची मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी केली घोषणा. आमदार बबनराव औताडे यांच्या संत दामाजी साखर कारखान्याला शंभर कोटी रुपयांच्या कर्जास राष्ट्रीय सहकार विकास निगमनं दिली मान्यता. आसाममध्ये पूरस्थिती गंभीर, तब्बल सहा लाखांहून अधिक लोकांना पुराचा फटका. गजानन महाराजांचा पालखी सोहळा दहा ते बारा जुलै दरम्यान solapurमध्ये असणार. पालखी पंढरीकडे प्रस्थान ठेवताना अडचण होणार म्हणून भैया चौकात रेल्वेनं लावलेले पोल हटवण्याची शिवसेनेकडून मागणी.
Kamal bags and cosmetics, Navi Peth, Solapur. Cosmetics, professional makeup, professional skin care, imitation jewellery, hair accessories, handbags, perfumes, salon equipments. शंभर टक्के ओरिजिनल प्रोडक्ट्स होलसेल दरात मिळतील. नव्या पेठेत तीन मजली शोरूम. एकदा अवश्य भेट द्या. अठ्ठ्याण्णव नव्वद बेचाळीस सोळा चोवीस आणि अठ्याहत्तर एकोणतीस सहासष्ट चव्वेचाळीस बावीस. पत्ता शहात्तर, नवी पेठ, सर्वोदय भांडार शेजारी, Solapur.
Solapur स्मार्ट सिटी कंपनीच्या माध्यमातून करण्यात आलेल्या सर्वच कामांची चौकशी करण्याची Solapur विकास मंचनं केली उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्याकडे मागणी.
सोलापुरातील मारुती सुझुकीच्या नेक्सा शोरूममध्ये आज इन्व्हिक्टो या नव्या कारचं पोलीस आयुक्त एम राजकुमार करणार लॉन्चिंग. टेंडर मागे घेण्यासाठी खंडणी, मारहाण आणि धमकी प्रकरणी मुख्यमंत्र्यांचे निकटवर्तीय मनीष काळजे यांच्यावर सोलापूरच्या सदर बाजार पोलीस ठाण्यात दाखल झाला खंडणीचा गुन्हा. Solapur महानगरपालिकेनं यावर्षीपासून क्यू आर कोडच्या माध्यमातून प्रॉपर्टी टॅक्स भरण्याची उपलब्ध करून दिली आहे सुविधा. सत्संगामधील चेंगराचेंगरीत एकशे सोळा जणांनी जीव गमावला. हाथरसची दुर्घटना घडल्यानंतर प्रवचन देणारा भोलेबाबा फरार.
Solapur विद्यापीठ सानिध्यात भव्य निवासी भूखंड प्रकल्प निरामय रेसिडेन्सी, गट नंबर एकशे आठ, गिरज रोड ते Solapur Pune highway, Solapur. N A bungalow plot, अंतिम लेआउट, नगर रचना मंजुरी, प्लॉट निहाय स्वतंत्र बिनशेती सात बारा उतारा, ओपन स्पेस, जॉगर पार्क व अम्युनिटी स्पेस, अंतर्गत डांबरी रस्ते दुभाजकासह, भूअंतर्गत विद्युतीकरण व स्ट्रीट लाईट, स्वतंत्र इलेक्ट्रिक ट्रान्सफॉर्मर, स्वतंत्र पाणी पुरवठा व वॉटर पाईपलाईन, अंतर्गत ड्रेनेज व्यवस्था, सर्व भूखंडांची रचना वास्तुशास्त्रानुसार व बांधकाम योग्य क्षेत्र. बुकिंगसाठी संपर्क अठ्ठ्याऐंशी तीस छप्पन्न शून्य एक तेवीस आणि चौऱ्याण्णव तेवीस अठ्ठावन्न चौऱ्याऐंशी अकरा. प्रकल्प सल्लागार राणा हावले, सेवानिवृत्त नगर रचनाकार, ए Siddheshwar market yard shopping centre, Hyderabad road, Solapur. Gift vouchers, प्रत्येक प्लॉट खरेदीदारास दोन हजार चौरस फुटापर्यंत पंचावन्न इंची टीव्ही, वॉटर प्युरिफायर आणि दोन हजार चौरस फुटावरील खरेदीदारास पंचावन्न इंची टीव्ही, वॉटर प्युरिफायर आणि फ्रीज.
लाडकी बहीण योजना राबवणारे शिवराज सिंग चौहान पुन्हा मुख्यमंत्री झाले नाहीत, जयंत पाटलांचा एकनाथ शिंदेंना टोला. कोल्हापूर जिल्ह्यात धरण क्षेत्रामध्ये जोरदार पाऊस, चौदा बंधारे पाण्याखाली, पंचगंगा नदीची पाणी पातळी एकवीस फूट अकरा इंचावर. लाडकी बहीण योजनेचा लाभ घेण्यासाठी आलेल्या महिलांची बुलढाण्यात तलाठ्याची अरेरावी, व्हिडिओ व्हायरल. नाना पटोले आता क्रिकेटच्या मैदानात उतरणार, मुंबईत क्रिकेट असोसिएशनची निवडणूक लढवण्याच्या तयारीत. रोमानियाविरुद्ध नेदरलँड्सचा तीन शून्य न विजय, युरो कप दोन हजार चोवीसच्या उपांत्य फेरीत नेदरलँड्सचा प्रवेश.
Kia Motors presenting new Seltos, seventeen autonomous advance feature, fifteen standard safety features, panoramic sunroof, आकर्षक इंटेरियर आणि एक्सटिरियर लुक, एट कलर्स मध्ये उपलब्ध. नव्या सेल्टॉसची शोरूम मध्ये येऊन टेस्ट ड्राईव्ह घ्या आणि आजच बुक करा. पत्ता सेलिब्रेट किया शोरूम, Solapur पुणे महामार्गावर, कोंडी, Solapur. संपर्क अठ्ठ्याण्णव शून्य चार अठरा एक्केचाळीस चौऱ्याऐंशी.
Yes news मराठीच्या सर्व बातम्या मोबाईलवर मिळवण्यासाठी आजच यूट्यूबवर येस न्यूज मराठीला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन ऑन ठेवा.